सांगली ते धामणी जाणाऱ्या रोडवरून मोटरसायकल चोरी करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 2 मोटरसायकली असा एकूण 1,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अनिकेत उर्फ शुभम विश्वास माने, वय 25, राहणार ST स्टँडजवळ, आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ. श्रेयस गुरुसिद्ध बुरुड, वय वर्ष 18, राहणार चव्हाण प्लॉट, सांगलीवाडी आणि अल्पवयीन बालक असे ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील पोलीस शिपाई अजय बेंद्रे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगली ते धामणी जाणाऱ्या रोडवर ग्रीन एकर्स कॉलनीसमोर तिघे विना नंबर प्लेटच्या 2 चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याकरिता आल्या आहेत. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून पळून जाण्याची संधी न देता मुद्देमालासह तिघांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलीच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता श्रेयस बुरुड यांनी सांगितले की त्याच्यासोबत असलेले बाल अपचारी यांनी मिळून हातकणंगले गावातील विजयसिंह यादव कॉलेजसमोरून एक मोटरसायकल चोरी केली होती. ती असून अनिकेत माने यास त्याच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की सदरची मोटरसायकल ही त्याचा मित्र सदानंद उर्फ नन्या माने, राहणार कुपवाड याने चोरी केली असून ती त्याला वापरण्यास दिली आहे अशी कबुली त्यांनी दिली आहे. लागलेच सदरच्या मोटरसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केल्यात. आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाणे यांच्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.